येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. विमानसेवेच्या उद्घाटनानिमित्त उद्या सोलापुरात राजकीय धुराळा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur ते मुंबई या प्रवासी विमानसेवेचा उद्घाटन सोहळा उद्या Solapur एअरपोर्टवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दुपारी 2 वाजता होणार आहे. स्टार एअरचे 72 आसनी विमान उद्या 12 वाजून 50 मिनिटांनी सोलापूरकडे टेक ऑफ करणार आहे. आज सकाळपर्यंत बऱ्याच सीट रिकाम्या होत्या, मात्र मुख्यमंत्री येणार असल्यामुळे येण्याचे आणि जाण्याचे सर्व सीट बुक झाले आहेत. मुंबई एअरपोर्टवर उद्या पहिल्या फ्लाईटनिमित्त केक कापला जाणार असून सर्व प्रवासी विमानात बसल्यानंतर सर्वात उशिरा मुख्यमंत्र्यांचं आगमन होणार आहे. तर Solapur एअरपोर्टवर अगोदर मुख्यमंत्री उतरतील आणि त्यानंतरच सर्व प्रवाशांना उतरण्याची परवानगी दिली जाणार आहे. बिझनेस क्लासमधील 6 तिकीटं सोलापूरचे आमदार तसंच स्टार एअरच्या अधिकाऱ्यांसाठी बुक ठेवण्यात आलेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या सोलापुरात हवा करण्यासाठी भाजपनं विमानतळावर याचं जोरदार मार्केटिंग करण्याचं नियोजन केलंय. विमानसेवेच्या उद्घाटनानिमित्त उद्या सोलापुरात राजकीय धुराळा उडणार आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत श्रीपूरमध्ये सर्व आमदार खासदारांच्या उपस्थितीत सुधाकर परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनाही या कार्यक्रमाचं निमंत्रण आहे. उद्या Solapur शहर आणि जिल्ह्यात एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळच फोडला जाणार आहे. Solapur ते मुंबई या स्टार एअरकडून सुरू होणाऱ्या विमानसेवेत रिकाम्या जाणाऱ्या प्रत्येक सीटला शासनाकडून मिळणार 3240 रुपयांचं अनुदान. सोलापुरातील होटगी रोड विमानतळ परिसरात विनापरवाना ड्रोन उडवल्याप्रकरणी विशाल खरात आणि समद शेख या दोघांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. श्री नारद भक्तिसूत्र यावर विवेक घळसासी यांचं सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या अँफी थिएटरमध्ये शुक्रवारपासून सकाळी निरूपण. सोलापूरचे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांची झाली जालन्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी या पदावर बदली. विविध घोषणा देत खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात काँग्रेसच्या वतीनं व्होट चोरी प्रकरणी केलं आंदोलन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
पुणे विभागातील पदवीधर आणि शिक्षक विधान परिषद मतदारसंघातील नव्यानं मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम सुरू. 16 ऑक्टोबर रोजी विभागीय आयुक्त घेणार व्हिडिओ कॉन्फरन्स. उजनी धरणातून आज सायंकाळी 5 वाजल्यापासून डाव्या कालव्यात सोडण्यात आलं 300 क्युसेक वेगानं पाणी, तर नदीतून 3000 क्युसेकचा प्रवाह सुरू. धरणातील पाणी पातळी 100%. Solapur RTO कार्यालयाच्या वतीनं चारचाकी वाहनांसाठी सुरू करण्यात आली MH 13 EX मालिका. आकर्षक क्रमांक घेण्यासाठी अर्ज करण्याचं आवाहन. रंगबेरंगी आकाशकंदील सोबतच सोलापूरची बाजारपेठ रंगबेरंगी रांगोळ्यांनी सजली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत रोषणाई. सोलापुरात मंगळवारी दुपारपर्यंत ऑक्टोबर हीट, तर दुपारनंतर ढगाळ वातावरण. सायंकाळी काही ठिकाणी झाला तुरळक पाऊस.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
तुळजापुरातील लोकमंगल बँकेच्या 34,60,000ची रोकड आणि 2 किलोहून अधिक सोनं चोरीचा लागला तपास. बँकेतील शिपाई असलेला आरोपी दत्ता नागनाथ कांबळे याला नागपूरमधून अटक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या कार्तिकी एकादशीच्या महापूजेचं निमंत्रण. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलं निमंत्रण. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं मंगळवारी कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील सर्वच आरोपींना केला जामीन मंजूर. फेब्रुवारी 2015 मध्ये झाली होती हत्या. महाविकास आघाडी नव्हे, महाकन्फ्युजन आघाडी. पराभव समोर दिसत असल्यानं तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी निवडणूक आयोगाकडे धाव. एकनाथ शिंदे यांची महाविकास आघाडीवर टीका. धाराशिव जिल्ह्यातील डिकसळ इथं बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती घेऊ नका.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
मालमत्ता अन कर्ज व्यवस्थापनासाठी स्वतंत्र कंपनीची स्थापना, आर्थिक स्थिरता आणण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. जिल्हा परिषदेत 5 व पंचायत समितीमध्ये 2 सदस्यांची स्वीकृत सदस्य म्हणून नेमणूक करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे केली मागणी. सरन्यायाधीश भूषण गवईंच्या कोर्टात हजर करण्याची धमकी देत एकाला 72 लाख तर दुसऱ्याला 6 कोटींचा गंडा. नाशिकमध्ये डिजिटल अरेस्टच्या 2 घटना उघडकीस. महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांच्या शिष्टमंडळानं आज Maharashtra राज्य मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची मंत्रालय येथील कार्यालयात भेट घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक याद्यांमधील घोळ तसंच मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याची केली मागणी. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.